कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
महाराज तुकोबाराय ब्रह्मांडाच्या मालकाला पंढरीश परमात्म्याला मागणी मागतात. मागणी. पण त्याच्या अगोदर एक मुद्दा जर पाहिला तर महाराज तुम्हाला मागणी मागणं मान्य आहे का? उलट मागणाराच्या तुकोबाराय 100% विरोधात आहे. 100, एक नाही दोन नाही, किती? 100%. स्वतः महाराज सांगतात काही मागणी हे आम्हा अनुचित आणि वडिलांची रीत. महाराज म्हणले आम्ही कुणा पुढे हात पसरत नाहीत का? हात पसरी त्या झिक जिने त्याचे. महाराज म्हणले हात पसरतो ना त्याचं जिन काय आहे? धिक जिन आहे. मग महाराज तुम्ही हात पसरायचं बी नाही म्हणतात आणि अभंगामध्ये मात्र मागणी मागतात. बरं, पहिली गोष्ट तर मागूच नाही आणि देवाला तर मागूच नाही. का मागू नये? त्याचं एक कारण आहे, ह्या प्रभूनं आजपर्यंत कुणालाच काही दिलं नाही. मस्त भूलतापीचे इंजेक्शन आहे ते. आता बघा तुम्ही सगळेजण आपण रामायण ऐकत होत का नाही? सगळ्या रामायणामध्ये वर्णन आहे किंवा प्रभू रामचंद्रानी बिभीषणाला लंका दान दिली. कशी दिली लंका? बरं, तुमच्या मनासारखं चालतंय. बरं, ती लंका कोणाची होती मुळात? त्याच्याच भावाची. फक्त 7-12 नवीन करून दिला, ह्याच्या पलीकडे काही केलं नाही. मी म्हणत नाही, जनाबाई सांगतात. जनाबाई म्हणतात, अनेक संत सांगतात, ए तुझ्या कसा मालक आहेस आणि उदार म्हणतोस, इमानदारीनं सांग आत्ता सगळ्या समोर, उदाराचा राणा आणि म्हणविशी आपणा आणि सांग तू कवाना काय दिले हे सांग बरं. म्हणजे आतापर्यंत कुणाला काय दिले? कुणालाच काही दिलं नाही. का देत नाही? त्याचं एक कारण आहे. भगवान सांगतात मी फक्त प्रत्येकाचं कर्म बघत असतो आणि त्याच्या कर्मानुसार वाटप असतं. महाराज जसं गुरुजी तुम्हाला बोल देतील हो, त्याच्याबद्दल अडचण नाही, पण ताल तर अंगात असणं गरजेचं आहे ना. अंगात काय पाहिजे? ताल पाहिजे. आणि ताल असेल तर आहे. किंबहुना समजा गुरुजी आपल्याला नोटेशन देतील, काय ना म्हणजे काय देतील? नोटेशन. पण नोटेशन दिल्यानंतर अगोदर आपल्याला स्वराचं कोटेशन असलं पाहिजे, हे का नाही? आणि भजन केव्हा आनंद मिळेल भजनात? ताल आणि तुमचं भजन ऐका वाटतं महाराज. वर्णन आहे संगीताचं. संगीत है शक्ती, हर घट में बसे राम. रोगी को रागिनी सुनावे तो रोगी को मिले आराम. जर आजारी माणसाला हॉस्पिटलला जाऊन जर तुम्ही असा राग जर गाऊन दाखवला ना, ते बगर औषधाचं दुरुस्त होईल, पण ते ताला स्वरात.
मग हे महत्वाचं आहे, नाही तर ते पहिलंच अर्ध गेलेलं आहे आणि तिथं हे गेलंय. हा हरी घरी घरी डोक्याला ताण येणार, कारण एक तर आता ह्या अशा तरुण वयात आलं तर मेळ लागतं इकडं. आमच्याकडे अशा वयात येतच नाही. 80-82च्या पुढं 75-80 वर्ष लागलं मग इकडे येणार. महाराज मला देव देव करा वाटायला नका, आता राहू दे. आता येळ निघून गेल्यावर पुन्हा काय उपयोग आहे, उपयोग काय त्याचा काही? आणि मोसम मध्येच गिअर पडतात का नाही? तुम्हाला गाडीचा अनुभव जास्त. गिअर केव्हा पडतात? मोसम कटल्यावर. आता सगळं संपलं, कानाला ऐकू येईना, डोळ्याला दिसेना, नका नका. आणि लय ना ज्याला डोळ्याला कमी दिसतं त्याला लग्नाच्या वाराती लय बघायचा ना. जरा डब डब वाजलं का नाही, काय वाजायलंय वरात आहे मला बघा वाटायली, मारा ना घरात दिसा ना डोळ्या, पण लय ना. आणि ज्याला ऐकू येत नाही त्याला बोलायचा ना, भैऱ्या माणसाला लय बोलायचं ना. एक भैरे बाबा होती त्या बंगल्यामध्ये, मला काय माहिती हे डायनामा गेलेले म्हणून. म्हणलं राम राम, म्हणलं राम राम. आता जेवलो. एक म्हणलं तर एक आणि घोडं म्हणलं तर मी एक. आता जेवलो. मग अहो म्हणलं राम राम, बरं बरं बरं. मग कीर्तन झालं, मुक्काम होता तिथं. म्हणलं मुक्काम आहे आपलं, म्हणजे चला त्याच बंगल्यात. म्हणलं नको तिकडं, ते बाबाला बोर करते. नाही म्हणजे झोपले ते आता. म्हणलं काय झोपले, उठायचे पुन्हा अजून. नाही म्हणजे उठत नाही, सकाळपर्यंत उठतच नाही ते आता. ह्या गावाच्या गॅरंटीवर मला त्या बंगल्यात नेलं आणि त्या बाबाच्या पलंगाजवळ माझा पलंग टाकलाय. गावाली बी चतुर अशी. आता मला पलंगावर पडल्या पडल्या झोप, आणि त्या बाबाला रात्री जाग आली 1 वाजता. ती त्यांच्या पलंगावर उठलेत, माझ्याकडे आलेत. कोण आहे कोण आहे, कोणी काय असं झोपा ना तुमची तुम्ही तिकडं. आता मला झोपेतलं उठविलं, हे झोपलात का उठून? म्हणलं हो. बरं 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 महाराज आहेत. म्हणलं नाही, पोतराज आहेत आम्ही. म्हणलं महाराज आहेत. बरं बरं महाराज इथं कशाला आलात? म्हणलं उस खुरपायला घेतली ती भोवतालची. इथं कशाला आलात? म्हणलं कीर्तनाला आलो. कीर्तनाला येतय तुम्हाला कीर्तन? म्हणलं हो. बरं बरं येताना कसं आलात? म्हणलं रांगत आलो. असं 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 कसं आलं? म्हणलं गाडी आहे. बरं बरं तिला चाक वगैरे.
अरे बघ चाकाची गाडी होय. म्हणलं आहे ना. बरं बरं, तुमचं गाव कोणतं? म्हणलं परळी. वरळी. त्या बघा म्हणलं परळी. बरं बरं, लांब आहे, उद्या जवळ आणतो तुमच्या, आता लांब आहे. बरं बरं, मग तुम्हाला परळीमध्ये घर असल का निराधार योजना आहे का काय? वतनदार आहे ना खानदान परळीचं, भैरवनाथाचं मंदिर आहे माझं तिथं. बरं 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 बरं, लेकरं बाळ वगैरे टोपलं बरं उताड आहे म्हणलं, तिची काय अडचण नाही. बरं बरं, लहान किती मोठे किती, सगळे मोठे आहेत म्हणलं आता. बरं बरं, सगळे लेकरं बाळ खुशाल, सगळे खुशाल आहेत म्हणलं तुमच्या आशीर्वादाने. बरं बरं महाराज, मला एक सांगा, तुमचं लग्न वगैरे झालंय का? आणि काय बाबुळगावची उचलून आणलेले सांगाय लोक, इतके लोक ताण देतात महाराज. त्यालाही राग येतो, पण ते 10-5 रुपयामुळं नाही इलाज असतो. आता भगवान परमात्मा देतच नाही कोणाला काही. आणि तुकोबाराय म्हणतात मिळतं त्या कर्मामधलं, कर्माच्या बाहेर कुणाला मिळत नाही महाराज. ज्ञानोबाराचे शब्द आहे का? अगा कर्मी जई उरावे, हई सुखदुःखी फळायावे, ते भोगावया यावे दे आहे का? माऊली म्हणले जे कर्म आहे ते भोगण्यासाठी ते यावं लागतं. नाथ महाराज सुद्धा म्हणतात केले कर्म झाले आणि
केले कर्म झाले तेची भोग आले, केले कर्म झाले तेची भोग आले,
खरंच बाबा तुम्हाला टाळ्याच वाजवतो कडे मी तरी. अहो बाबा असल्या वयात मारू बिहाक चलत चलत काढलाय. मेरे लखन त्याच्यातलंच आहे ते. विठ्ठल विठ्ठल.
मग बाबा जे कर्म आहे ते भोगावं लागतं. मग तुकोबाराय म्हणले कर्म जर भोगावं लागत असेल ह्याला मागून काय फायदा येणार, कारण ते कर्माच्या बाहेर काही देणार नाही. महाराज म्हणतात मग कर्माच्या अतिरिक्तच काही मिळत नसल. तुकोबाराय सुद्धा म्हणतात जे माझ्या वाट्याला कर्म आलंय ते भोगायला मी आले भागा ते करीतो आणि तुझे नाम उच्चारितो. जे माझ्या वाट्याला कर्म आलंय ते भोगायला मी तयार आहे. तुकोबाराय कुणालाच मागायचं का मागत नाही, त्याचं दोन कारण आहेत. तुकोबारायचा परमार्थ श्रीमंतीचा आणि तुकोबारायचा प्रपंची श्रीमंतीचा, दोन्ही बाजून श्रीमंत तुकोबाराय महाराज. परमार्थातली श्रीमंती जर पाहिजे म्हणलं तर विश्वाचा मालकत मागे पुढे उभा राहे सांभाळीत आणि आली आघात निवारा. ही परमार्थातली श्रीमंती महाराज. काय ताकद आहे आपल्या स्वप्नात तरी येईल का ते? तसं तर आपल्याला स्वप्न पडणंच कठीण आहे हे देवाच. नाही नाही, आपल्याला काही स्वप्न पडते.